आपण आपल्या जीवनामध्ये जर आपण अनुभवली, अंगीकारली तर आपलं जीवन नक्कीच कृतार्थ झाल्याशिवाय राहणार नाही. गोड असा ग्रंथ आहे. आपल्या संसारामध्ये असो किंवा प्रपंचामध्ये असो, त्या ठिकाणी अनेक प्रश्न निर्माण होतात. त्या प्रश्नाची उत्तर ज्ञानोबरायांनी या ठिकाणी ग्रंथामध्ये दिलेली आहे. नवे नवे एक वाक्याने जर आग्रह बोलण्याचा प्रयत्न करेल, आपल्या जीवनामध्ये असे काही प्रश्न निर्माण व्हायचे त्याचं उत्तर ज्ञानोबरायांनी अगोदर ग्रंथामध्ये आपल्याला दिलेलं आहे. गोड असा ग्रंथ आहे. सगळ्या ग्रंथांचा राजा जो आहे ना, तो ज्ञानेश्वरी ग्रंथ आहे. जसा पक्षाचा राजा राहतो, फळाचा राजा राहतो, प्राण्यांचा राजा राहतो, माणसाचाही देखील राजा आहे, तसा ग्रंथाचा देखील राजा आहे, तो म्हणजे ग्रंथराज ज्ञानेश्वरी. गोड असा ग्रंथ आपल्याला पारायणासाठी या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. जेवढ्या भाविकांना बहुसंख्येने या ठिकाणी पारायणा करता, वाचना करता बसता येईल तेवढं चांगलंच आहे. म्हणून आपणही बसा आणि दुसऱ्यालाही प्रवृत्त करा, जेणेकरून जर दुसरा पारायणाला बसला त्याचा अर्ध पुण्य तुम्हाला मिळणार आहे. म्हणून शक्यतो उद्यापासून आणखी भाविक या ठिकाणी नक्की पारायणा करता बसतील, शाळेतले विद्यार्थी बसतील असे मी ग्वाही देतो आणि आपल्या पारायणाला सुरुवात करूया.